नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत मस्त असा पटकन तयार होणारा मॅगी मसाले भात. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
मॅगी मसालेभात बनवायचा आहे, त्यासाठी मी भात बनवून घेतलेला आहे पहिलाच. थोडीशी मी कांद्याची पात घेतलेली आहे, तुमच्याजवळ असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलात तरी चालेल. कोथिंबीर थोडीशी घेतली आहे आणि दोन मॅगी मसाले घेतले आहेत मी. चार ते पाच लसूण पाकळ्या मी बारीक चिरून घेतल्या आहेत. एक कांदा घेतला आहे बारीक चिरून आणि एक बटाटा घेतला आहे पातळ बारीक चिरून आणि थोडीशी मटर घेतली आहे. लाल तिखट एक छोटा चमचा आणि जराशी हळद लागणार आहे आपल्याला आणि चवीपुरतं मीठ.
एक टोमॅटो घेतला आहे मी बारीक चिरून.
मीठ आपण आता भातामध्ये टाकून घेऊया, भाताच्या चवीपुरतं. थोडंसंच टाकायचं आहे कारण मॅगी मसाले वापरणार आहोत आपण, त्याच्यामध्ये मीठ असतं मॅगी मसाल्यामध्ये. मिक्स करून इकडे मी मीडियम फ्लेमवरती कढई गरम करत ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण आता चार ते पाच चमचे तेल टाकून घेऊ. तेल गरम व्हायला द्यायचं आहे. तेल तापलेलं आहे, आता त्याच्यामध्ये आपण जराशी राई टाकू आणि जिरं टाकू. जिरं तडतडायला द्यायचं आहे, जिरं आणि राई. लसूण बारीक कापून घेतली आहे ती पण टाकूया. लसूण थोडी तेलामध्ये भाजायला द्यायची आहे. कांदा टाकूया. कांद्याबरोबरच आपण बटाटा आणि मटार घेतली आहे ती पण टाकू, म्हणजे व्यवस्थित ती शिजली जाईल बटाटा आणि मटार. आणि तेलामध्ये आता शिजवून घेऊया बटाटा आणि मटार. बघा, बटाटा आणि मटार पण शिजलेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घेतलाय कापून, तो पण टाकू आणि नरम व्हायला द्यायचा आहे टोमॅटो तेलामध्ये. आता आपल्याला त्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. लाल तिखट आणि हळद टाकली आहे आणि मॅगी मसाला घेतलाय तो पण टाकू आपण.
मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे मसाले टाकायला घेतले की. मसाल्याला पण तेल सुटलेलं आहे. आता आपण भात टाकूया. व्यवस्थित आता मिक्स करून घेऊ. त्यामध्ये आपल्याला आता ही कांद्याची पात आणि कोथिंबीर घेतली आहे ती पण टाकूया आणि मिक्स करून घेऊ व्यवस्थित. बघा व्यवस्थित असा मिक्स करून झाला आहे. आता आपण हे स्लो गॅसवरती झाकण ठेवून दोन मिनिटासाठी वाफेवर ठेवून द्यायचे. बघा दोन मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. बघा मस्त असा आपला मॅगी मसाले भात तयार आहे. आता गॅस बंद करूया.
मस्त असा पटकन होणारा मॅगी मसाले भात बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. कविता'स स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.